की मागच्या निवडणुकीच्या काळात आतापर्यंत 5,000, 10,000, 20,000, 25,000 हायेस्ट ह्या मतदानाच्या फरकाने आपले विधानसभेचे लोकप्रतिनिधी निवडून आले. परंतु ह्यावेळेस सगळ्यांना आश्चर्य झालं, आजपर्यंत त्या गोष्टीचा बऱ्याच जणांना उत्तर मिळालं नाही आणि त्याचा उत्तर शोधण्याचा प्रयत्न माझ्या या छोट्याशा अभ्यासातून झाला आणि तो मी तुमच्यासमोर मांडतोय. प्रभाग क्रमांक 1 ची चाचपणी केली असता त्यामध्ये 317 नाव दुबार लक्षात आले. किती? प्रभाग क्रमांक 1. विचार करा, प्रभाग क्रमांक 1 मध्ये दुबार 317 नावं आले.
317.
आता त्या विषयाचं जर विश्लेषण करायचं म्हटलं तर मी तुम्हाला दाखवतो. पहा, 86,000चा काहीतरी लीड होता, तो 86,000चा लीड. आता मी माझ्या कॅल्क्युलेशननुसार एका प्रभागात जर 300 लोक वाढीव आहेत, बरोबर, 300 नावं जर वाढीव आहेत दुबार, बरं विशेष त्यांचे नावं पहिले होते, ते 20-25 वर्षापासून त्या त्या प्रभागात मतदान करतायत, त्यांना दुसरं मतदान काढण्याची गरज नसताना त्यांचं दुसरं मतदान कार्ड येतं त्यांचं प्रभागात. आता पहिलं नाव आपण घेऊया दुबारमध्ये, आढाव सुनंदा रमेश. योगायोगाने या ज्या महिला आहेत या आमच्या पारिवारिक संबंधातल्याच आहेत, आमच्या मित्राच्या भावजाई आहेत. पहा, त्यांचं नाव आहे आढाव सुनंदा रमेश, प्रभाग क्रमांक 1, अनुक्रमांक 4719. खालचा पत्ता काय आहे? यादी भाग क्रमांक 171, धुळे रोड. आता यांचं दुसरं नाव दाखवा. तुम्ही फोटो प्रकर्षाने फोटो पण बघा. या आहेत आढाव सुनंदा, फक्त नावात काय फरक आहे?
आडनाव.
खाली आडनाव, वरती तेवढं नाव आहे, खाली आढाव रमेश आहे.
पत्ता आहे बघा.
प्रभाग क्रमांक 1च आहे, बरोबर आहे का? पत्ता जुना मालेगाव रोड.
यादी भाग क्रमांक 166. पहिला यादी भाग क्रमांक काय होता? 171.
171.
ही निवडणूक लढण्याची दुसरी पद्धत. आता मला सांगा, एक व्यक्ती या दोन ॲड्रेसवर कसा राहू शकतो? बरं, दोन ॲड्रेसवर राहतो, दोन युपिक नंबर त्यांचे जनरेट होतात, ते कसे होतात? म्हणजेच आज महाराष्ट्रात असेल, देशात असेल, आदरणीय राहुल गांधी असतील, आदरणीय शरद पवार असतील, आदरणीय उद्धव साहेब असतील, आदरणीय राजसाहेब असतील, त्यांच्या समवेत त्यांचे सगळे सहकारी असतील, वेळोवेळी राज्य निवडणूक आयोगाला जे जे प्रश्न विचारतायत तर त्या प्रश्नांमध्ये 100% तथ्य आहे. एका प्रभागात जर 300 नावं वाढतायत तर चाळीसगाव शहरात असे एकूण 350 बूथ आहेत, जवळपास 335च्या आसपास. प्रत्येक बूथवर जर 200 नावं जर झाले असतील तर चाळीसगाव तालुक्यात 70,000 नावं अशा प्रकारे वाढले असतील याची शंका नाकारता येत नाही. हा फक्त एकच प्रभागाचा डाटा आहे, बरोबर का?
किती वाजले?
तुम्ही बघा, फोटो सेम आहे, दुसरा आहे.
70,000. नाही, तो मागचा घे ना.
परत एकदा तुम्ही आम्हाला स्पष्टीकरण करून सांगा, एका बूथवर
तो.
एका बूथवर आता म्हणजे प्रभाग क्रमांक 1 मध्ये जवळपास 4 बूथ आहेत.
किती बूथ आहे? शहरात एकूण किती बूथ आहे?
शहरात आता माझ्या माहितीनुसार 78 बूथ आहेत.
78.
हा, म्हणजे
एका बूथवर 300 नाव वाढले.
मी पार्टीत असताना त्यावेळेस 75 बूथ होते, नंतर काही बूथ वाढले.
काका, एका बूथवर वाढले, एका प्रभागात वाढले.
आता.